स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आई, मी कॉलेजवरून येते ग.
सावकाश जा ग बाळा, काळजी लागते बाळा.
हो आई, आई येते ग. नेहा, चल पटकन, उशीर होतोय.
थांब ग, तुला तर सारखीच गडबड असते.
अगं चल पटकन, उशीर होतोय, चल पटकन चल. बघ किती पाऊस येतोय.
हो अगं.
अगं गाडी जाईल आपली, चल तू. आणि चिखल बघ केवढा झालाय.
हा ना, ह्या चिखलात तर चालवतच नाही.
हा, मॅडम ओरडतील, तू चल पटकन.
हा.
अक्षय भाऊ, मी काय म्हणतोय, आपलं काम कधी चालू करायचं तिकडं?
अरे गप की, तुला कशाची गाय लागली रे? मी सुमनची वाट बघतोय ते.
हे दिप्या, तुला माहिती ना सुमन वहिनींची वाट बघायला लागलेत अक्षय भाऊ.
ए दिप्या, लय काम काम करू नको. तुला जर मस्ती येत असले तर जातो कर पाहिलं. आलाय मोठा कामाचा.
ती तुम्हाला भाऊ पण देत नाही, कशाला मागं लागलाय?
हे अक्षया, तुझं पाखरू आले.
काय अक्षय भाऊ.
ए सुमन, आईला खरंच की तुम्ही थांबा रे इथं. आलं आलं माझं पाखरू आलं आलं आलं.
नुसतं जुरतया.
ए थांब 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 थांब, तुला सांगितलेलं कळत नाही सुमन. हा थांब म्हंटल ना.
ए कोण आहेस तू? आणि वाट सोड माझी.
अयो कोण आणि मी? तू ओळखलं नाहीस मला. हे बघ सुमन, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला तुझ्याशी लग्न करायचंय.
ए तोंड बघ आरशात.
ए अक्षा, गप्प बस, उशीर होतोय कॉलेजला जायला.
ए काळे भवाने, जा पुढं, चल निघ पुढं. दोघं बोलतोय ना आम्ही. चल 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 निघ निघ निघ, चल चल निघ निघ, चल निघ म्हणतोय ना. हा बोल आता. हे बघ सुमन, मला खरंच तुझ्याशी लग्न करायचंय. अगं ऐक ना सुमन, लग्न करायचंय.
ए हात सोड माझा.
नाही सोडत जा, काय करायचं?
समजलं ना आता? सोड माझी वाट.
शट.
काय अक्षय भाऊ, तुमच्या कानाखाली वाजवली तिनं.
उचलायची का हिला?
आत्ताच नाही र, हिला प्लॅन करून उचलायची, सुट्टीच द्यायची.
अक्षय भाऊ, असं काय करणार आहे तुम्ही?
आताच उचलायची का हिला?
तू बघच मी काय करतो ते.
सुट्टीच नाही द्यायची हिला, सोडायची नाही आता.
हो, असलं काय करू नका.
स्वामी माझ्याच वाटेला आहे दुःख का? का तो अक्षय मला एवढा त्रास देतोय?
काय झालं सुमन? जाऊ दे, रडू नको, हे असं चालायचंच.
अगं का पण माझ्याच बाबतीत का? मी मी काय एवढं अक्षयाचं वाईट केलंय ग? आणि आपण का सहन करायचं आणि किती दिवस? मला घरीही सांगता येत नाहीये, धड कॉलेजलाही जाता येत नाहीये. माझ्या घरात कळलं तर माझं काय होईल? स्वामी स्वामी. आई आई.
बाळा, आज तू लवकर कशी? हा, काय झालं बाळा?
तो अक्षा तो अक्षा रोज कॉलेजला जाताना माझी वाट अडवतो आणि मला त्रास देतो.
आई, काय झालं? बाळा, स्वामी स्वामी बघतायत बाळा.
काय करू मी? स्वामी तुम्ही बघताय ना, मग का असे गप्प आहेत? अहो तो अक्षा मला रोज त्रास देतोय. माझं काय चुकलं का? चुकलं असेल तर मला सांगा, पण मला यातून बाहेर काढा.
सुमन बाळा, स्वामींना सगळं कळतंय. स्वामी सगळं बघतायत ना, सगळं कळत.
बघतायत ना ग आई, माझं गप्प का आहेत? आणि किती मी सहन करू? आई अजून किती सहन करायचं मी हे?
स्वामी, मी आतापर्यंत तुमच्याकडे काहीच मागितलं नाही, पण आज माझ्या मुलीला यातून वाचवा, पण आज माझ्या मुलीला यातून वाचवा. तुम्हीच म्हणताय ना की मी भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, मग असं का? तुम्हाला या माझ्या मुलीला वाचवलं पाहिजे.
अगं कशाचं आई, हे सगळं खोटं आहे.
नाही.
हे अशाच गप्प बसून राहणार, करणार तर काहीच नाही. करायचं असतं ना यांना तर कधीच केलं असतं. स्वामी स्वामी.
काय करू, मला काहीच सुचत नाहीये. उद्या क्षण वाट माझ्या अडवली पुन्हा तर नाही नाही, काय करू? स्वामी, मला काहीच सुचना. पुन्हा मला काय केलं त्यानं तर मला तर जीवच देऊ वाटतोय, पण पण नाही, मला यातून कोण बाहेर काढेल? स्वामी, काहीतरी करा, काहीतरी करा, पण मला यातून बाहेर काढा. मला काहीच सुचना. कॉलेज सोडू का? नको.
हॅलो, काय रक्षा, कुठे जायचंय? अच्छा तिकडे वय, आलो आलो आलो.
नेहा, मॅडमनी काल दिलेल्या नोट्स पूर्ण केल्यास का ग?
नाही अगं, नाही झाल्या.
आता बघ मॅडम तुला ओरडणार.
अगं.
बरं असू दे, चल.
चल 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 दीप्या उतर की, अरे लवकर उतर.
हे धरायला हे धरा धर धर धर.
हा, लय उड्या मारत होतीस काय ग? लय बोलत होतीस. हा हा, ए चल मागे.
ले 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 मग हा
ए तुझ्या जागी ना तुला उठते. ए चल पकड पकड, चल की लवकर, चल मागे, चल मागे. ए काय, चल मागे, चल चल निघ निघ, चल लवकर लवकर.
वाचवा, वाचवा, वाचवा.
काय नाही वाचवा बेचवा आता.
सुमन,
ए ओरड, तुला किती ओरडायचं ते, तुला नाही आता कोण वाचवायला येत.
स्वामी, आई वाचवा, स्वामी वाचवा, वाचवा. ए माकडा, तुला काय माहितीये माझ्या पाठी कोण आहे ते?
कुठे ग? मला तर कोण दिसत नाही.
ए अक्षय, सोड मला.
अक्षा सोडू नको हिला, सुट्टीच द्यायची नाही आता.
ए अरे का पण तो हिला सोडतो. चल मागे, चल लवकर.
आलो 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 आलो,
हा, ये लवकर, ये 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 ये, अरे मला आवडत नाही, ये लवकर.
सुट्टीच द्यायची नाही आता.
नको, वाचवा, कोणीतरी वाचवा.
चल चल अक्षय, आता
ए गप्प अक्षय.
द्यायची नाही. एवढ्या
स्वामी,
लय मजा येते राव, लय मजा येते.
काकू, काकू, सुमनला, सुमनला, काकू, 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 सुमनला, सुमनला, काकू, काकू.
अगं काय झालं बाळा?
सुमनला अक्षयने नेलं.
काय? सुमन, सुमन, स्वामी तुम्ही माझ्या पाठीशी आहे ना? तुम्हीच म्हणता ना भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या सुमनला का नाही असं? माझ्या सुमनला वाचवा. सुमन म्हणत होते तेच खरंय, तू नुसता बघतोस, बघत राहतोस सगळं, करत तर काहीच नाही. माझ्या सुमनला वाचवा, माझ्या सुमनला वाचवा यातून, नाहीतर मी जीव देईल.
आता कसं वाटतंय? हा? लय मस्ती आलेली. स्वामी स्वामी नाही आता. अक्षय भाऊ, अक्षय भाऊ. त्याच्या हात लावायचं नाही आता हिला. काय ना खाली मारते काय? हा? स्वामी स्वामी नाही आता. अक्षय भाऊ, अक्षय भाऊ. हा.
ओयो, कोण मारतंय?
शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो. सुमन, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी, मला विश्वास होता, मला माफ करा, मी खूप बोलले तुम्हाला. हे सोड, अक्षय सोड.
चले चल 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 चल.
स्वामी, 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 वाचवा स्वामी, स्वामी,
स्वामी स्वामी करते. चल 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 चल
ऐक, ए, कोण मारतंय?
चल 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 चल, तुला आता नेतोच आतमध्ये.
स्वामी, स्वामी वाचवा, स्वामी वाचवा, स्वामी, स्वामी,
चल चल चल. आ! आ! आ!
क्या हुआ?
आ! आ!
दिसेना.
लागलो.
स्वामी, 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 मला माफ करा, मी खूप बोलले तुम्हाला.
सुमन, अगं माफी काय मागतेस? तू जे बोललीस ते योग्य आहे.
खरंय स्वामी, तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तुमचा महिमा अगाध आहे. तुम्ही माझ्या पाठीशी असलात ना की मला कुणाचीही भीती नाही.
सुमन, अगं संकटाच्या वेळी मी नेहमी माझ्या भक्तांच्या मागे असतो. पण सुमन, दरवेळी मी येईल असं नाही, तर तुला तुझ्या संकटांचा सामना करायला हवा.
फक्त एक गोष्ट मनात ठेव, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. जा, तू आता घरी जा. घरी आई वाट बघत असेल. मला जरा यांच्याकडे हिशोब चुकता करायचा आहे.
हो स्वामी. श्री स्वामी समर्थ.
स्वामी स्वामी.
आई, आई, आई उठ ना.
बाळा सुमन, बाळ सुमन. बाळ.
आई, स्वामी माझ्या पाठीशी होते ना, म्हणून मी सुखरूप आले.
बाळा. स्वामी.
जय जय स्वामी समर्थ.
श्री हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.